श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. श्रुतं हि भगवदृशेभ्यः तरति शोकमात्मवित् सोऽहं भगवत् शोचामि तम्मा भगवान् शोकस्य पारं तारयतु. छांदोग्योपनिषदामध्ये जो नारद सनत्कुमार संवाद आला त्यामध्ये नारद महर्षी सनत्कुमारांसमोर आपला प्रश्न प्रकट करतात आणि तेच वेदांताचं प्रयोजन ठरतं. श्रुतं हि भगवदृशेभ्यः श्रुतं हि भवदृशेभ्यः तरति शोकमात्मवित् सोहं भगवत् शोचामि शोह सोहं भगवत् शोचामि तम्मा भगवान शोकस्य पारं तारयतु. मी आपल्यासारख्या श्रेष्ठांकडून ऐकलेलं आहे की जे आत्म्याला जाणतात ते शोकाला पार करून जातात, शोक तरून जातात. मी शोक करतो आहे, मी दुःखी आहे, म्हणून तुम्ही माझ्यावरती कृपा करा आणि मला या शोकातून, शोकसागरातून, संसारातून तारून न्या. अनुबंध चतुष्टयाचा विचार करत असताना त्यातील एक जे प्रयोजन याचा आपण विचार केला होता. ते प्रयोजन माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. वेदांताचं मग प्रयोजन काय आहे? तर वेदांताचं प्रयोजन उपनिषदातील वाक्य, उपनिषदातील वाक्याचं उद्धरण एवढ्यासाठीच दिलं जेणेकरून त्याचा संदर्भ कुठे आहे हे दिसून येईल. तर वेदांताचं प्रयोजन काय आहे? तर वेदांताचं प्रयोजन एवढंच आहे, आत्यंतिक दुःख निवृत्तीपूर्वक परमानंदाची प्राप्ती अथवा सकारण अज्ञान निवृत्तीपूर्वक मोक्षाची प्राप्ती. अज्ञानाचा समूळ नाश झाला पाहिजे आणि मोक्षाची प्राप्ती झाली पाहिजे. अज्ञानाचा समूळ नाश झाल्याशिवाय मोक्षाची प्राप्ती होत नाही. हे सर्व जरी खरं असलं तरी प्रयोजनाचा विचार करत असताना हा केला गेला. मग प्रयोजनाचा विचार आधी का करायचा?
त्याच्यासाठी जी कारणमीमांसा आहे, जे विचार करणं, जे चिंतन करणं अत्यंत आवश्यक आहे, ते आज आपण पाहणार आहोत. ज्या वेळेला आपण प्रयोजनाचा विचार करतो किंवा ज्या वेळेला प्रयोजन हा शब्द येतो त्यावेळेला दोन उद्धरणं किंवा दोन विचार लक्षात ठेवा. प्रयोजनम अनुद्दिश्य न मंदोपि प्रवर्तते आणि न च निष्प्रयोजना प्रवृत्तीं प्रभवती. आचार्यांनी दोन्ही उदाहरणांचा विचार केलेला आहे, दोन्ही आचार्यांच्याच भाष्यातले संदर्भ आहेत. आचार्यांनी सांगितलं की प्रयोजनाशिवाय कोणाचीही प्रवृत्ती, एखाद्या मंद पुरुषाची देखील प्रवृत्ती दिसून येत नाही. कोणतीही प्रवृत्ती, कोणतीही कृती व्हायची असेल, काहीतरी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी प्रयोजन असावं लागतं. आणि त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की कोणतीही कृती ही प्रयोजनाशिवाय दिसत नाही. प्रयोजन असल्याशिवाय मंदही प्रवृत्त होत नाही आणि कोणतीही प्रवृत्ती प्रयोजनाशिवाय असत नाही. मग आपली मोक्षाकडे प्रवृत्ती व्हायची असेल तर त्याच्यासाठी प्रयोजन माहीत असणं, स्पष्ट असणं अत्यंत आवश्यक आहे. मग त्यात वेगळं काय हो, मला सुखी व्हायचं हे तर माझ्या जीवनाचं प्रयोजन आहे. हाच तर घोळ आहे, इथेच तर खरी मेख आहे. आता लक्ष देऊ नका. जीवनातील प्रयोजनांना जीवनातील प्रयोजनांना आपण जीवनाचं प्रयोजन समजतो. हा अध्यास आहे, हा भ्रम आहे, हे अज्ञान आहे. सुखी होणं जीवनातील प्रयोजन आहे, पण सुखस्वरूपतेला प्राप्त होणं हे जीवनाचं प्रयोजन आहे. मला दुःख नकोत, मला आत्ता प्राप्त होणारी दुःख आहेत, मला दुःखाचे येणारे जे अनुभव आहेत, मला प्रतिकूलतेचे येणारे जे अनुभव आहेत ते दूर झाले पाहिजेत, हे जीवनातील प्रयोजन आहे. पण सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जया जयौ, सुखदुःखे समे कृत्वा, सुखदुःख यांना समान करून सुखदुःखाच्या तारतम्याच्या पलीकडे जाऊन स्थिर भावनेवरती, साम्यावस्थेवरती, त्या शांत नित्य आनंदाच्या अवस्थेवरती स्थिर होणं हे जीवनाचं प्रयोजन आहे. मग भेद काय आहे? ते अत्यंत सोपं आहे, लक्षात घ्या. जीवनाचं प्रयोजन असणारं सुख, जीवनातील प्रयोजन असणारं सुख आणि जीवनाचं प्रयोजन असणारा परमानंद जिथे दुःखाचा लेशही नाही, यात भेद एवढाच आहे, एक नित्य आहे आणि एक अनित्य आहे.
ज्या वेळेला प्रयोजनाचा विचार केला गेला, शास्त्रांनी प्रयोजनाचा विचार सांगितला, त्यावेळेला दुःख निवृत्तीच्या आधी आत्यंतिक हा शब्द वापरला आणि आनंदाच्या प्राप्तीच्या पूर्वी परमानंद, परम हा शब्द वापरला. आत्यंतिक दुःख निवृत्तीपूर्वक परमानंदाची प्राप्ती हे प्रयोजन सांगितलं. ते का सांगितलं तर त्याच्यासाठी एक दृष्टांत सांगतो. आपण वैद्याकडे जातो. वैद्याकडे गेल्यानंतर आपण त्याच्याकडनं औषध घेतो. डॉक्टरांनी आपल्याला औषध दिलं, वैद्यांनी औषध दिलं, औषध घेतो. आपल्याला निर्माण झालेला आजार जो आहे तो बरा होतो, दूर होतो. तो आजार दूर झाल्यानंतर कायमचा दूर झाला का? नाही. त्याच्यासाठीची निमित्त उद्भवल्यानंतर, कारण निर्माण झाल्यानंतर तो परत येतोच येतो. तो कायमसाठी दूर होत नाही, कायमचा निघून जात. इतरही जी आपली जीवनात प्राप्त होणारी दुःख आहेत, आपल्याला झालेला आजार, व्याधी हे केवळ एक कारण झालं. पण जीवनामध्ये इतर प्राप्त होणारी जी दुःख आहेत ती देखील तशीच आहेत. पुन्हा पुन्हा येत असतात, पुन्हा पुन्हा प्राप्त होत असतात. कारण जीवनामध्ये कर्माने प्राप्त होणारं जे काही आहे ते अनित्य आहे. यासाठी म्हणूनच अत्यंत सखोल पुन्हा विचार केला गेला, मागोवा घेतला, शास्त्रकारांनी चिंतन केलं. मग जीवनामध्ये असणाऱ्या प्रयोजनांनी जर सुखाची प्राप्ती होत नसेल तर खरं प्रयोजन काय असलं पाहिजे? आणि त्यावेळेला असं लक्षात आलं की जीवनामध्ये मी जे जे माझं प्रयोजन ठरवतो, जीवनामध्ये मी जे जे माझं प्रयोजन ठरवतो त्याच्या मुळाशी केवळ एकच इच्छा आहे आणि एकच प्रयोजन आहे, ते म्हणजे दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती. परंतु संसारातील साधनांद्वारे परिमित, परिमित म्हणजे मर्यादित साधनांद्वारे प्राप्त केलेली दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती, परिमित साधनांनी प्राप्त केलेली दुःखाची निवृत्ती आणि परमानंदावाप्ती किंवा आनंदावाप्ती, सुखाची प्राप्ती ही अनित्य असल्याने पुन्हा पुन्हा दुःख प्राप्त होतात आणि त्या दुःखांच्या निवृत्तीसाठी पुन्हा पुन्हा मला प्रयत्न करावे लागतात आणि प्राप्त झालेलं सुख हे पुन्हा निघून जात असतं. ते मला कायमस्वरूपी हवं असेल, ते सुख मला जर का कायमस्वरूपी हवं असेल तर त्यासाठी माझं प्रयोजन एकच असलं पाहिजे, ते म्हणजे आत्यंतिक दुःखाची निवृत्ती. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती म्हणण्यापेक्षा आत्यंतिक दुःख निवृत्ती म्हणजेच दुःखाची आत्यंतिक निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती.
जोपर्यंत हा विचार माझ्या अंतःकरणात दृढ होत नाही, स्पष्ट होत नाही की माझं प्रयोजन मी जीवनामध्ये जे काही करतोय, अगदी संसारातील व्यवहारातील कर्मांपासून, उपासनांपासून, साधनांपासून ते मोक्षाच्या प्राप्तीसाठी आवश्यक हाती घेतलेली जी काही साधनं आहेत, मग ते उपास असेल, तपश्चर्या असेल, श्रवण मनन निदिध्यासन काही असेल, त्या सगळ्याचं केवळ एकच प्रयोजन आहे, ते म्हणजे आत्यंतिक दुःख निवृत्ती पूर्वक परमानंदाची प्राप्ती. हा विचार, हे प्रयोजन जोपर्यंत अंतःकरणात स्पष्ट होत नाही तोपर्यंत त्या प्रयोजनाची प्राप्ती करून देणारा विषय, त्या विषयाचा आणि प्रयोजनाचा असलेला संबंध हा स्पष्ट होत नाही आणि मी त्याचा अधिकारी होण्याकडे माझी प्रवृत्ती होत नाही. म्हणूनच प्रयोजनाचा विचार आपण आधी पाहिला. त्यामुळे प्रयोजन काय आहे? प्रयोजन एकच आहे, आत्यंतिक दुःख निवृत्तीपूर्वक परमानंदाची प्राप्ती. मग ती कशी होईल? काही नाही, सांगितलं, जीवब्रह्म ऐक्याने होते. कसं काय? तर ती शोकम आत्मवित. शोक कोण तरून जातं? जे आत्मवित आहेत, ज्यांना ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली आहे, ज्यांनी जीवब्रह्म ऐक्याचं ज्ञान प्राप्त करून घेतलं आहे, ते शोक तरून जातात. मग मला जीवनामध्ये नित्य चिरकाळ टिकणारं सुख हवं असेल आणि दुःखाची निवृत्ती करायची असेल तर त्यासाठी जीवब्रह्म ऐक्याचं ज्ञान करून घेतलं पाहिजे. मग ते जीवब्रह्म ऐक्याचं ज्ञान, त्याच्यामुळे प्रयोजनाची प्राप्ती कसं होतं याचा विचार करायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.